मृणाली, आज काय स्पेशल?
हा बोला ना. अहो, नवरात्री सुरू झाली आहे, घटाला बांधण्यासाठी कडाकणी बनवणार आहे.
कसली, पुरणाचीच ना?
हो, आपली कोल्हापूरची फेमस पुरणाची कडाकणी.
कोणाची कोणाची कधी कधी.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये.
फुल.